आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.
बीडमध्ये आज तेजस्विनी ग्रुपमार्फत जवळजवळ 100च्या आसपास स्टॉल लागलेले आहेत. हे स्टॉल अकोला, नगर, लातूर, उस्मानाबाद, पुणे, खूप लांबच्या ठिकाणाहून महिला उद्योजक आपल्या बीडमध्ये आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की महिला ह्या सक्षम व्हावा, महिला सबलीकरण व्हावं या हेतूने आपण तेजस्विनी ग्रुप उघडला आहे. आणि आज आपल्या तेजस्विनीला आज खूप मोठं स्वरूप आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताल की किती मोठ्या प्रमाणात आपलं एक्झिबिशन या ठिकाणी भरलेलं आहे.
किती रुपयाची उलाढाल झाली असं वाटतंय?
आज या ठिकाणी लाखोची उलाढाल झालेली आहे, कारण छोट्या स्टॉलवर सुद्धा 25-30 हजाराच्या पुढे सेल होतो.
बीडकरांना काय आव्हान असेल?
मी बीडकरांना सांगू इच्छिते की महिला कुठेच कमी नाही आहे आणि ज्या महिला काहीतरी करण्यासाठी इच्छुक आहे ना, तर त्यांना घरच्यांनी नक्की साथ द्यावी. जसं माझ्या यशामध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा वाटा आहे, तसं महिलांना प्रत्येक घरच्यांनी साथ द्यावी. प्रत्येक महिला काहीतरी करू शकते, तिची जिद्द पूर्ण होऊ द्यावी.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.